उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
या मैदानात लढत आहे.
पळशीचे डेप्युटी सरपंच पोपट घमरे उपस्थित उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले आणि ज्योतिताई गाडगे
काय येत नाही पलवानी, कपडे काढले का थांबले? दत्ता बेरगळीत उपस्थित झालेले आहेत, राघव विरकर उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे.
परशुराम
ही कपडे काढलेली पोरं का देणार ती?
फडके वस्ताद तरी या कुस्ती मैदानाच्या उद्घाटन
चला गे बाळांनो, वेळ होतो. या कपडे काढलेली पन्नास रुपये इनामाचा गट.
परशुराम पवार यांनी या कुस्ती मैदानाचे निवेदन केलं.
एक चांगली कुस्ती आखाड्यावरती चालू आहे, यशराज रुपनर म्हसवडचा आणि अतुल खरात बनगरवाडीचा. कमी काळात ही पोरग प्रगती करत चालले यशराज रुपनर.
लाईव्ह प्रेक्षेपण डीडी डीजे स्पोर्ट लाईव्ह वर हे प्रक्षेपण दिसतंय. या कुस्तीचं लाईव्ह प्रेक्षेपण डीजे स्पोर्ट लाईव्ह वर दिसतंय.
ध्यास महाराष्ट्राचा हे युट्यूब चॅनल इथे उपस्थित आहेत.
बघा मंडळी,
लाल माती युट्यूब चॅनल आहे, Rajmudra Feta युट्यूब चॅनल आहे, दीपक पवारचं ध्यास महाराष्ट्राचा कुस्ती हाच ध्यास महाराष्ट्राचा ही युट्यूब चॅनल चालू आहे.
आणि म्हणजे वैभव, कुस्ती कुठं पोहोचली पहा. कुस्ती किती प्रगतशील झाली, देशा देशापर्यंत कुस्ती पोहोचायला लागली.
वैभव खडोचा आणि सुहास शिंगाडे. मगाशी वेदांत गेला त्याचा तो भाऊ, बरोबर का? बिजली पलवान ज्ञानदेव लोखंडेचा पट्टा आहे. पन्नास तीस आठ नंबर संग्राम वाघमोडे माळशिरसचा,
लहान मुलांच्या
विश्वजित ढोरे म्हसवडचा, अतुल खरात बंडगरवाडीकर तिकडे विजय झालेला आहे.
पाचशे
पोपट मदने वस्तादचा पट्टा. सुदाम खाडे इनकुलकर इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. माजी सरपंच इनकुलकर यात्रा कमिटी इथे उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे.
नसेल, नसेल.
आबाळ फुटल्यासारखी माणसात शुभम.
लहान मुलांच्या
आज महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांच्या सगळ्या वाटा मार्डीकडे वळलेल्या आहे. आदर्श गमरे हात वरती कर, हा पळशीचा कांताबाकडे सराव करतो. कनकेसरी कांताबा तरंगे निलेश तरंगे सरांचा पट्टा आणि सिद्धार्थ सून नातेपुत्याचा वस्ताद शंकर काळेचा पट्टा.
पवार, पाच सहा पंचाची नियुक्ती करा. आपल्याला बारा वाजताला त्या ह्याची नियुक्ती व्हायला नको. आमची सहा पाच पैलवानांनी ड्रायव्हर गेला उशिरा. पैलवान आपल्याला पुकारलेला पाचशे रुपयापर्यंत हजार रुपयापर्यंत कपडे काढा. सहा पंचाची नियुक्ती करा तर वेळेत मैदान होणार आहे.
आणि.
मैदानाला येणारे प्रेक्षक आलेला आहे.